नमस्कार मित्रांनो, मी RUTIK KAMBLE SPARDHA VISHWA या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा ह्याच्यामध्ये वेस्टर्न रेल्वे म्हणजेच आर आर बी यांची जी भरती आलेली आहे, मोठ्या प्रमाणात जी भरती होणार आहे, बत्तीस हजार प्लस इथे वॅकन्सी आहेत. तर त्याची डेट बघा अठरा बारा दोन हजार चोवीस ला हा जी आर प्रसिद्ध झालाय. त्यामध्ये कुठे कुठे कोणत्या कोणत्या वॅकन्सी बाकी आहेत, कोणत्या डिपार्टमेंटला, याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. ही संपूर्ण पीडीएफ आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करून ही संपूर्ण पीडीएफ तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकता. आता यामध्ये बघा इथे फॉर्म अजून सुरू झालेले नाही आहेत, परंतु कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटमध्ये किती वॅकन्सी बाकी आहेत त्याची ही माहिती आहे. आता इथे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये प्रत्येक युनिटनुसार डेझिग्नेशन कोणतं आहे, वॅकन्सी किती आहेत याची बघा संपूर्ण माहिती आहे. असिस्टंट वर्कशॉपमध्ये किती असिस्टंट, ब्रिज मधले जे असिस्टंट, वेगॉन, ठीक आहे, लोकोशेड, डिझेल, इलेक्ट्रिकल मध्ये, ऑपरेशन इलेक्ट्रिकल मध्ये प्रत्येक डिपार्टमेंटचे इथे एकूण किती पद बाकी आहेत याची संपूर्ण बघा ही डिटेल माहिती दिलेली आहे. संपूर्ण पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, तिथे जाऊन तुम्ही डिटेल मध्ये पाहू शकता. ठीक आहे, आता यामध्ये आपण बघा जे महत्वाचं आहे ते पाहूया. आता एकूण टोटल जी आहे ती बघा बत्तीस हजार चारशे अडतीस इथे पद आहेत. आता हे प्रत्येक कॅटेगरीमध्ये डिपार्टमेंट कोणत्या आहे आणि त्याच्यामध्ये किती वॅकन्सी आहेत याची माहिती दिलेली आहे. आता प्रत्येक पोस्टनुसार कधी आणि किती जागा येतील, कोणत्या कोणत्या पोस्टला किती जागा येतील याची डिटेल फॉर्म कधी वगैरे कधी भरायचं याची माहिती आपण जी जाहिरात आली त्यानंतर देणार आहोत. परंतु सध्या बघा प्रत्येक इथे कॅटेगरीनुसार डिपार्टमेंटनुसार जागा दिलेल्या आहेत. एकूण सर्व मिळून बघा बत्तीस हजार चारशे अडतीस एवढ्या जागा आहेत, मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे. तर मित्रांनो बघा, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण का जेणेकरून येणारी याची जी नेक्स्ट जाहिरात असेल त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन वगैरे सर्व डिटेल माहिती असेल, कोणत्या पोस्टला किती पद आहेत, अप्लाय कसा करायचे याची संपूर्ण डिटेल माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.